माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. एक शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला सर्व शेतकरी व व्यापाऱ्यांना कळवण्यात येते की मसाजोग येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ रविवार दिनांक म्हणजे उद्या नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजीचा जनावरे व शेळ्या मेंढ्यांचा आठवडा बाजार बंद राहील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. सांगोला पूर्णपणे कडकडीत शहर व ग्रामीण अ, कडकडीत बंद राहील याची सर्वांनी. उद्या सकाळी रविवारी जे कोणी शेतकरी बांधव असतील, व्यापारी असतील, अ, त्यांना ज्यांना या अ, सांगोला बंदची माहिती असेल अशांनी अ, शेतकरी किंवा व्यापाऱ्यांना याबद्दलची कल्पना द्यावी, जेणेकरून अ, सांगोल्यास जाण्यास थांबतील. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.